दिनांक शनिवार दिनांक 6 मार्च रोजी आपल्या हिंदूंच्या परंपरेप्रमाणे नववर्षाची स्वागत म्हणून गुढी उभी करण्याचा, गुढीपाडव्याचा पवित्र आणि मंगल असा दिवस येत आहे. त्या दिवशी कळकाला नवीन साडी किंवा वस्त्र बांधून घरोघरी मोठ्या आनंदाने गुढ्या उभ्या केल्या जातात. त्या गुढीच्या खालची जमीन सारवून स्वच्छ करून रांगोळी घालून सुशोभित केली जाते. घराला 9 वर्षाचं स्वागत म्हणून तोरण बांधलं जातं आणि त्या दिवशी प्रत्येक घरोघरी पुरणपोळीचा गोड असा नैवेद्य करून तो नैवेद्य गुढीला दाखवला जातो. अशी 9 वर्षाच्या स्वागतासाठी गुढी उभी करणं हे आपल्या महाराष्ट्रातील एक पारंपरिक असा उत्सव आहे. मात्र अलीकडं संभाजी ब्रिगेड या घातक संघटनेने हा गुढीपाडव्याचा उत्सवच करू नये असा एक घाट घालून हिंदू लोकांना फितवण्याचं व भ्रमवण्याचं एक कार्य सुरू केलेलं आहे. त्यामध्ये ते असं सांगतात की याच्या आदल्या दिवशी औरंगजेबाने अमावस्येला धर्मवीर संभाजी महाराजांची हत्या केली म्हणून आपण गुढी उभं करू नये असे खोटं कारण ते सांगतात. दुसरं कारण ते सांगतात की गुढीला नेसवलेलं जे वस्त्र आहे, साडी, ती वाऱ्याने इथंच तिथं भिरभिर उडते तेव्हा ते ओंगळ दृश्य दिसतं. आणि तिसरं कारण ते सांगतात या गुढीवर जो झाकलेला तांब्या आहे तो तांब्या हिंदू धर्मामध्ये अशुभ लक्षण आहे म्हणून गुढीच उभी करू नये असा एक खोटा प्रचार ही संघटना गेल्या काही वर्षापासून करत आहे. मात्र हे सगळं खोटं असून हिंदूंनी कोणताच सण साजरा करू नये अशी त्यांची स्पष्ट भूमिका आहे. संभाजी ब्रिगेड त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये हिंदूंचा कोणताही उत्सव किंवा सण अजिबात करत नाहीत आणि हिंदूंचे सण बंद पाडायचे या दृष्टीने असा एक खोटा प्रचार आहे. त्याची उत्तरं पुढील प्रमाणे आहेत. एक म्हणजे औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांची हत्या केली त्या वर्षी 1689ला संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही गुढी उभी राहिली नाही किंवा कोणाच्याही घरात त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य झाला नाही, कारण आपल्या धर्मनिष्ठ राजाचा असा दुर्दैवी अंत झाल्यामुळे सगळ्या प्रजेला दुःख झालं होतं. याचा अर्थ 1690 पासून त्या गुढ्या नव्हत्या असं नाही, तर पुढील वर्षाप्रमाणे पूर्व परंपरेपर्यंत त्या गुढ्या परत उभ्या केल्या गेल्या. आजही आपल्या हिंदूंच्या घरामध्ये गुढीपाडव्याच्या नजीक एखादी व्यक्ती गेली असेल तर त्या घरामध्ये गुढीपाडवा साजरा केला जात नाही, गुढी उभी केली जात नाही. इतकंच नव्हे तर संपूर्ण वर्षात त्या कुटुंबात कोणताही सण न करण्याची प्रथा आहे आणि संपूर्ण वर्षात आपल्या घरामध्ये कोणाच्या अंगावर नवीन वस्त्र परिधान करायचं नाही, इतकं आपण त्याचं ते दुःख मानत असतो. पण ते वर्ष संपल्यानंतर परत सगळे सण आपण करतो, म्हणून हे कारण बोगस आहे. दुसरं कारण, गुढीला जे वस्त्र नेसवलेलं असते, साडी आहे, तर मूलभूत प्रकार असा आहे की गुढीला साडीच नेसवली पाहिजे असं नाही. उंच काठीला कोणतंही वस्त्र बांधणं याचा अर्थ गुढी. मग ती साडी असेल, धोतर असेल, शाल असेल, टॉवेल असेल किंवा अगदी 1 मीटरभर कापड असेल, 1 मीटरभर कापड जरी लावलं तरी त्याचा अर्थ तो गुढीच. म्हणून साडी इतस्तता उडते किंवा साडीमुळे ते विटंबना होते हेही कारण बोगस आहे. तिसरं कारण सांगतात की त्या गुढीवर झाकलेला तांब्या. पूर्वीच्या काळी गुढी बांधत असताना ती गुढी बांधल्यानंतर त्याला जे वस्त्र बांधले ते वस्त्र काथ्याने बांधलेलं असायचं, ते थोडंसं खराब दिसतं म्हणून त्याच्यावर पूर्वीच्या काळी प्रत्येक घराघरामध्ये पितळी पेले होते, ते पेले झाकले जात असत की जे पेले अतिशय सुशोभूत दिसायचे. कालाच्या ओघात ते पेले बंद झाले म्हणून आता लोक स्टीलचा तांब्या झाकतात. तर तो तांब्या पालथा आहे म्हणून अशुभ आहे असं काही संबंध नाही. मुळामध्ये तो पालथा तांब्या घरामध्ये जेव्हा घरामध्ये असतो तेव्हा ते अशुभ मानलं जातं. तो एखाद्या काठीवर किंवा एखाद्या घुमटावर उभा केला असला तर तो अशुभ नसून उलट तो शुभ मानला जातो. त्याला कळस म्हणतात आणि अशा कळसाचं दर्शन हिंदू धर्मामध्ये अत्यंत मंगलमय मानलं जातं. जसं आपण पंढरपूरला म्हणतो तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस. आणि म्हणून ही तीनही कारणं बोगस आहेत. प्रत्यक्षात संभाजी ब्रिगेडला हिंदू धर्माचे सगळे सण बंद करायच्यात ही संघटना परधर्माला धार्जिन अशी आहे, प्रखर प्रगट प्रगट सरळ हिंदू धर्माच्या विरुद्ध आहे. संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आपल्या घरामध्ये हिंदू धर्माचे 12 महिन्यातले कोणतेही सण त्यांच्या घरामध्ये सण साजरे करत नाहीत. इतकंच नव्हे तर आपली जी विवाहाची मंगल प्रथा आहे अशी मंगल प्रथा ही या संघटनेनं मोडून काढून नवरीच्या कपाळाला कुंकू नको, तिच्या पायामध्ये जोडवे नको, गळ्यामध्ये मंगळसूत्र नको, नवरा आणि नवरी यांच्यावर मंगल अक्षता टाकायच्या नाहीत अशी वेगळ्या प्रथा याने चालू केलेल्या आहेत. मुख्य म्हणजे त्यांना हिंदू धर्माचा उच्छेद करायचा आहे. आणि म्हणून मी महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना एक हिंदू धर्माचा पाईक म्हणून मी आपल्याला एक प्रांजळ अशी विनंती करेन की कोणीही या खोट्या प्रचाराला बळी न पडता आपल्या घरी प्रतिवर्षाप्रमाणे आनंदानं प्रत्येकाने गड्या उभ्या कराव्यात आणि पुरणपोळीचा नैवेद्य करून हा सण आपल्या पारंपरिक प्रथेप्रमाणे अत्यंत उत्साहामध्ये साजरा करावा. खोट्या प्रचाराला कुणी बळी पडू नये अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो आहे. रामकृष्ण हरी.